गडहिंग्लज शहरात घेण्यात येईल विज्ञान मित्र कार्यशाळा. मराठी विज्ञान परिषद गडहिंग्लज आणि रावसाहेब बापूसाहेब कित्तूरकर विश्वस्त संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने कार्यशाळेचं करण्यात आलं आयोजन. कार्यक्रमाच्या माध्यमातून राबवण्यात येतील विविध उपक्रम. मराठी विज्ञान परिषद गडहिंग्लज आणि रावसाहेब बापूसाहेब कित्तूरकर विश्वस्त संस्था गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमाने विज्ञान कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल ते रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल पर्यंत विज्ञान मित्र कार्यशाळा संपन्न होईल. इयत्ता पाचवीपासून इयत्ता नववीपर्यंत बारा ते सोळा वर्षे वयोगटातील विद्यार्थ्यांच्या या कार्यक्रमात सहभाग असणार आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी संबंधित ज्ञानाचं आकलन होणं आवश्यक आहे. वेगवान विकासाच्या जगतात केवळ शालेय शिक्षण पुरेसं नाही, ते खूप जलद कालबाह्य होऊ शकतं. तसेच फावल्या वेळेचा सदुपयोग करणं आवश्यक आहे. विद्यार्थ्यांच्यामध्ये विज्ञानाची आवड निर्मिती होते आणि त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकासालाही प्रोत्साहन मिळतं. या कार्यशाळेच्या मागचे हे मुख्य दोन उद्दिष्ट आहेत. या कार्यक्रमाचं स्वरूप विज्ञान खेळणी, आकाश दर्शन, पक्षी निरीक्षण, निसर्ग भ्रमण, गणितातील गमती जमती, विज्ञानातील सोपे प्रयोग, सूक्ष्मजीवांच्या दुनियेत विज्ञान खेळ, विज्ञान कथा, हॅम रेडिओ दिग्दर्शन, कागदकाम असं आहे. या कार्यशाळेसाठी सलीम नदाफ निजनी, बाळासाहेब वालीकर, प्राध्यापक अनिल मगर, बाबासाहेब मगदूम निगगी, भाग्यश्री श्रींत्रे, डॉक्टर वरुण धूप, एन बी सावंत, बी के आरबोळे, बाबासाहेब मुल्ला, गणपतराव पाटोळे, अनिल परीट आदी मान्यवर मार्गदर्शन करणार आहेत.